शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Vinod Dibbe आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतोय. मित्रांनो, यावर्षी आपल्या विदर्भामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये मका या पिकाची लागवड झालेली आहे आणि या स्टेजला आपलं मका पीक जवळपास अर्धा फूट ते 1 फूटपर्यंत उंचीपर्यंत वाढून आलेलं आहे. पण यावेळेस आज जवळपास डिसेंबर महिना सुरू आहे, तर या महिन्यामध्ये एक समस्या आपल्याला पाहायला मिळत आहे. ती समस्या म्हणजे मका पिकामध्ये पानं लाल किंवा जांभळसर पडणे ही फार मोठी समस्या एक आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यासाठी आपण एका प्लॉटवर आलेलो आहोत मका पिकाच्या. तर ते मी एक तुम्हाला लक्षण दाखवू इच्छितो की या ठिकाणी आपण बघू शकता की मका पिकाची जी पानं आहेत, बऱ्याच ठिकाणी मका पिकाची पानं ही जांभळ्या कलरची जी आहेत ही पडलेली आहेत. आपण बघू शकता की मधामध्ये आपल्याला थोडंसं हिरवेगार दिसेल आणि साईडचे जे टोकं आहे हे या ठिकाणी जांभळे पडलेली आहे. आणि हा प्लॉट थोडासा जर आपण बघितलं तर या ठिकाणी बरेच म्हणजे जवळपास 90% जर आपण झाड म्हटलं तर हे या ठिकाणी जे आहेत हे परिपूर्ण लाल पडत चाललेले आहे. आपल्याला जर संपूर्ण आपण शेती बघितली तर या ठिकाणी पानं जे आहेत संपूर्ण लाल पडून चाललेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही कुठलाच रोग किंवा कीड नाही आहे. तर हे जे लक्षण आपल्याला सध्या मका पिकामध्ये लालसर जांभळसर पानं जे दिसत आहेत तर ही लक्षणे आहे स्फुरदची कमतरतेची. आपल्या मका पिकाला किंवा कुठल्याही पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश या तीन प्रमुख अन्नद्रव्याची गरज असते. त्यापैकी स्फुरद हा जो घटक आहे त्याची कमतरता असल्यामुळे किंबहुना जमिनीतून स्फुरद हे अपटेक होत नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मका पिकाची पानं जी आहेत ही जांभळी किंवा लालसर पडताना आपल्याला दिसत आहेत. आता यावर आपल्याला उपाय काय करायचा मित्रांनो, की स्फुरदची मात्रा जास्तीत जास्त असणारं विद्राव्य खत आपल्याला द्यायचं आहे. कारण की आता थंडी असल्यामुळे आपण जे खालून खतं देतो ही पाहिजे त्या प्रमाणात लवकर अपटेक होत नाही आणि त्याचा रिझल्ट आपल्याला लवकर जाणवत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईडकडे फर्टिस्टार 20-50-0 ही ग्रेड अवेलेबल आहे. म्हणजे त्यामध्ये 20% नायट्रोजन, 50% स्फुरद आणि त्याचबरोबर copper, magnesium, boron, zinc, ferrous आणि मॉलिबेडनम यासारखे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा त्या ठिकाणी आहेत. तर ह्या आपल्याला घ्यायच्या आहे पंपाला 50 मिली आणि झाडामध्ये जो काही आता पिवळसरपणा आपल्याला जाणवत आहे किंवा झाडाची वाढ खुंटलेली आहे, झाडाला हिरवेगारपणा नाही किंवा पानं ही छोटी छोटी पानं आहे, तर झाडामध्ये हिरवेगारपणा वाढवण्यासाठी, झाडाची पानं खोड मोठं करण्यासाठी आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्यासाठी झेनॉन हे झिंक आपल्याला यामध्ये 39.5% हे झिंक आहे. तर हे झिंक आपल्याला प्रतिपंपाला 30 ml याप्रमाणे आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. म्हणजेच एका पंपामध्ये फर्टिस्टार 20-50-0 हे आपल्याला 50 मिली घ्यायचं आहे आणि झेनॉन हे झिंक आपल्याला घ्यायचे आहे 30 ml आणि मिक्स करून फवारणी करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही अळीचं औषध टाकू शकता. जर आपल्या पिकामध्ये अळी दिसत असेल तर अळीसाठी फ्युजन हे 10 ग्राम प्रतिपंप किंवा सायरन हे 8 मिली प्रतिपंप याप्रमाणे अळीसाठी घ्यावे आणि फवारणी करून घ्यावी. निश्चितच तुम्हाला 5 ते 7 दिवसामध्ये ही जी पानं आहेत, नवीन जे येणारी पालवी आहे, ही पालवी ही फ्रेश निघेल आणि हिरवेगारपणा येईल आणि मका पिकाची वाढ, त्याचा बुंदा आणि त्याची क्वालिटी ही आपल्याला जबरदस्त आलेली दिसेल. अधिक जर माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपण मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे 8668546362. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.